श्री स्वामी समर्थ. तर आम्ही गेलो होतो बदलापूरला खंडेरायाचं दर्शन करायला. तर तिथे खाली आहेत म्हाळसाईचं मंदिर छोटंसं आणि स्वामींचा फोटो आणि खंडेरायाचा पण फोटो. शेवटी त्यांचं नाव घेतलं आणि पायऱ्या चढायला सुरुवात केली. तर आम्हाला तिथे गेल्यावर माहिती पडलं की 600 पायऱ्या आहेत. काठी टेकत टेकत आम्ही दोघी नवरा बायकोनी वरती 600 पायऱ्या पार केल्या. तिथं वरती चढल्यावरती तुमच्या भाऊंनी पहिले दर्शन घेतलं, नंदीचं कासवाचं दर्शन करून आतमध्ये प्रवेश केला. आणि आतमध्ये प्रवेश केल्याच्यानंतर आम्हाला माहिती पडलं की तिथं पुजारी नाही, कोणीच नाही, कोणीच नाही बिलकुल. तसंच आम्ही आमच्या आमच्या हाताने दर्शन करून घेतलं, पूजा वगैरे करून घेतली. फर्स्ट टाईम केलेलं होतं, आम्हाला काहीच माहिती नव्हतं याविषयी माहिती. इथे ना स्टॉल आहे ना काही आहे, काहीच नाही आहे. त्यानंतर माझ्या मुलाने पण दर्शन घेतलं, बघू शकतात. आणि आम्ही दोघांनी व्हिडिओ काढले, उभं राहून काही फोटो काढले, काही व्हिडिओ काढले. तुम्हाला काल ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केले. त्यानंतर मग मी हळद उधळली. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी, बघू शकतात किती सुंदर नजारा असा वरतून दिसतोय. हा 1:30 वाजेचा नजारा आहे. परत आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. तुमचे भाऊ काठी टेकत टेकत खाली उतरत होते, मी पण काठी धरलेली होती. तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग आम्ही घरी यायला सुरुवात केली. तर घरी येण्याच्या आधी आम्ही वडापाव खाल्ला सह्याद्री हॉटेलमध्ये जाऊन. तर बघू शकता तुम्ही. त्याच्याला बाय.